नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. क्लस्टरच्या माध्यमातून होणार हौसिंग सोसायटीचा विकास. पत्रकार राजेश शेटकर यांनी पाण्यात बुडणाऱ्या चिमुकलीचे वाचवले प्राण आणि टपाल विभागाच्या वतीनं डाक चौपालाचं आयोजन यशस्वीरित्या पार. ठाणे पूर्व कोपरी येथील दौलतनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा विकास क्लस्टरच्या माध्यमातून करण्याचा एकमुखी ठराव सोसायटीच्या विशेष सर्वसाधारण सभेत मंजूर झाला आहे. क्लस्टर विकासामुळे सभासदांना प्रशस्त घर, उद्यान, जॉगिंग ट्रॅक, अंतर्गत रस्ते, पार्किंग, स्विमिंग पूल इत्यादी सुविधा उपलब्ध होणार आहेत. मात्र काही विघ्नसंतोषी मूठभर सभासदांनी स्वार्थासाठी कांगावा करत विकासकाविरोधात भूमिका घेतली. या अपप्रचाराला उर्वरित 200 सदस्य बळी पडले नाहीत आणि पडणार नाहीत, असं स्पष्टीकरण आज एका पत्रकार परिषदेत कार्यकारी मंडळानं दिले. पत्रकार परिषदेला सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी, सचिव महेश कर्णा, खजिनदार रमेश जेवानी, कार्यकारी मंडळ सदस्य आणि सभासद उपस्थित होते. दौलतनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी ही सुमारे 60 वर्ष जुनी आहे. सोसायटीला 2002 पासून C1 अतिधोकादायक इमारत म्हणून अनेक नोटिसा मिळाल्या आहेत. सध्या सर्व रहिवासी हे जीव मुठीत धरून धोकादायक इमारतीत राहत आहेत. काही विघ्नसंतोषी लोकांना त्याचं गांभीर्य नसल्यामुळे स्वतःच्या स्वार्थासाठी ते इतर सभासदांना भडकवत आहेत. तसंच मॅनेजिंग कमिटीला विचारात न घेता बिल्डरला त्रास देऊन डेव्हलपमेंट थांबवण्याचा प्रयत्न करतायत, असा आरोप सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी यांनी केला आहे. मेसर्स यश अशोका डेव्हलपरची नियुक्ती बहुमतानं DDRच्या उपस्थितीत केली आहे. त्यानंतर आम्ही एकमतानं क्लस्टर योजनेला मान्यता दिली आहे. क्लस्टरला एकमतानं मान्यता दिली म्हणून मी मेसर्स यश अशोका यांनी LOL आणि इतर कायदेशीर बाबी पूर्ण करून ते कार्य करतायत. कमिटी आणि सभासदांचा मेसर्स यश अशोका डेव्हलपरला दौलतनगर डेव्हलपमेंट कामासाठी पूर्णपणे पाठिंबा आहे, असं सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी यांनी सांगितलं.
माझं नाव महेश राधाकिशन कर्णा. मी दौलतनगर सोसायटीचा गेल्या 9 वर्षापासून सचिव आहे आणि ही पत्रिका परिषद आम्ही घेतली कारण जे लोक खोटे आरोप करतात कमिटी विरुद्ध, बिल्डर विरुद्ध आणि जे आम्ही क्लस्टर मेजॉरिटी काय युनानिमसली पास केला ते असा पसरवतात की आम्ही कधी त्याला मान्यता दिलीच नाही. कारण काय, आमचे सोसायटी आता 2002 पासून धोकादायक डिक्लेअर झाली. TMC दरवर्षी नोटीस देते आणि आता तरी 2 बिल्डिंग डिमॉलिशसाठी पण आता नोटीस आली आहे. उद्या ते बिल्डिंग डिमॉलिश केले तर लोक कुठे जाणार? 200 परिवार कुठे राहणार?
ओके. हिरानंदानी इस्टेट क्लब हाऊसमध्ये रविवारी दिनांक 22 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास एक घटना घडली. संध्याकाळी 8च्या सुमारास पत्रकार राजेश शेटकर यांनी एका 3 वर्षीय लहान मुलाचं पाण्यात बुडताना प्राण वाचवलेत. क्लब हाऊसमधील तरण तलावात नेहमीप्रमाणे संध्याकाळी 7च्या बॅचला सभासदांची गर्दी झाली.
या गर्दीमध्ये पत्रकार राजेश शेटकर हे देखील होते. तरण तलावात मुक्तविहार करताना सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास एक लहान मुलगा पाण्यात पडल्याचं राजेश शेटकर यांच्या लक्षात आलं. त्या मुलाकडे कुणाचंही लक्ष नव्हतं असं दिसून आलं. पाण्यात हा मुलगा खाली तळाला जातोय हे लक्षात येताच पत्रकार राजेश शेटकर लगबगीनं त्या मुलाच्या दिशेनं जाऊन त्याला पाण्यातून त्यांनी वर काढलं. दोन्ही हातांनी मुलाला वर घेऊन जोरात आवाज दिला की हा मुलगा कुणाचा आहे. त्यावेळी सगळ्यांचं लक्ष राजेश शेटकर यांच्याकडे गेलं. मोबाईलमध्ये व्यस्त असलेल्या त्या मुलाच्या वडिलांना मुलगा कधी पाण्यात पडला हे त्यांच्या लक्षात आलं नाही. आपला मुलगा पाण्यात पडलेला पाहून लगेचच ते शेटकर यांच्याकडे गेले आणि तिथेच त्या मुलाची आई देखील पोहण्याचा सराव करत होती. ती सुद्धा त्वरित जवळ आली. आपल्या मुलाला पाण्यात बघून दोघांनाही आश्चर्याचा धक्का बसला. आपल्या मुलाचे प्राण राजेश शेटकर यांनी वाचवले याची जाणीव त्यांना झाली आणि दोघांनीही राजेश शेटकर यांचे आभार मानले. झालेल्या प्रकारात लहान मुलाच्या वडिलांचा हलगर्जीपणा असला तरी देखील क्लब हाऊसच्या सुरक्षा रक्षकांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते. ठाणे जिल्ह्यात मंगळवारी 24 सप्टेंबर रोजी भारतीय टपाल विभागाच्या वतीनं डाक चौपालाचं आयोजन यशस्वीपणे करण्यात आलं. या उपक्रमाचा उद्देश सरकारच्या विविध कल्याणकारी योजना आणि त्याचे फायदे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं हा होता. नियोजन भवन हॉल, ठाणे इथे आयोजित या डाक चौपालात शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला आणि विविध योजनांचा लाभ घेतला. या चौपालामध्ये टपाल विभागाच्या सेवांसह मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, महिला सन्मान बचतपत्र, सुकन्या समृद्धी योजना, ज्येष्ठ नागरिक योजना, अपघाती विमा योजना, टपाल जीवन विमा आणि बँक खाती उघडणं अशा महत्त्वाच्या योजनांबद्दल नागरिकांना माहिती देण्यात आली. तसंच आधार कार्ड आणि मोबाईल लिंकिंग तसंच बाल आधार नोंदणी या सेवांचाही समावेश करण्यात आला. या उपक्रमादरम्यान ठाणे प्रशासनाचे अधिकारी आणि सदस्यही उपस्थित होते, ज्यांनी नागरिकांना योजना लागू करण्याची प्रक्रिया समजावून सांगितली. उपक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांना टपाल विभागाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी एक प्रभावी व्यासपीठ उपलब्ध झालंय. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी ठाणे लोकसभेतील 6 विधानसभा मतदारसंघातील दुबार मतदारांची आकडेवारी घटण्याऐवजी वाढवली असल्यानं आज पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांची कानउघाडणी करून निवडणूक आयोगाच्या प्रशासकीय यंत्रणांवर ताशेरे ओढले. निवेदन देते वेळेला संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, केदार दिघे, सुरेश मोहिते, भास्कर बैरी शेट्टी, संजय दळवी, प्रतीक राणे, अमोल हिंगे, विश्वास निकम आणि इतर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. दिलेल्या पत्रामध्ये मागील 9 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या बैठकीत 1,66,910 दुबार नावांची प्रिंट कॉपी आणि सॉफ्ट कॉपी देण्यात आली होती. त्यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना ही सर्व नावं तातडीनं पडताळणी करून वगळून टाकावीत असे आदेश दिले असतानाही ही नावं वगळली नाहीत, तर वाढवली आहेत. नुकताच 30 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या अंतिम मतदार यादीतील केलेल्या सर्व्हेनुसार 1,93,302 दुबार नावं आढळून आली आहेत. म्हणजेच एकूण 26,392 नावं वाढवली आहेत. यावर प्रचंड नाराजी दर्शवून प्रशासकीय यंत्रणांवर ताशेरे ओढलेत. ही नावं वगळली नाहीत, कार्यालयासमोर आंदोलन करून कोर्टात दाद मागावी लागेल असा थेट इशारा शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी दिला आहे. बदलापूर अत्याचारातल्या आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला. या प्रकरणातील जखमी पोलीस अधिकारी संजय शिंदे आणि निलेश मोरे यांची शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांनी भेट घेत त्यांचा सत्कार केला. जखमी पोलीस अधिकाऱ्यांच्या बाबतीत विरोधकांना काही घेणं देणं नाही, पण अक्षय शिंदे मारला गेला याचं त्यांना दुःख होत आहे. विरोधकांच्या या दुटप्पी भूमिकेमुळे पोलिसांच्या मनोधैर्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांचं मनोबल कायम राहावं, त्यांच्या पराक्रमाचं कौतुक व्हावं, तसंच महाराष्ट्रातील जनता त्यांच्या पाठीशी आहे हे दाखवण्यासाठी आम्ही ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या पोलिसांची भेट घेतली असं नरेश म्हस्के म्हणाले. आधी 4.5 वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या दुर्दैवी घटनेचं विरोधकांनी राजकारण केलंय. आता तो नराधम पोलिसांच्या चकमकीत मारला गेला तर त्यावरूनही राजकारण करतायत. आता पोलिसांवर आरोप करणं ही दुटप्पीपणाची हद्द झाली आहे. या आरोपीला भर चौकात फाशी द्या अशी मागणी करणाऱ्यांना आता त्याच्याविषयी एवढी आपुलकी कशी वाढली? पोलिसांची रिव्हॉल्वर हातात घेऊन पोलिसांवरच गोळीबार केला. 3 पोलीस त्यात जखमी झाले. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी गोळीबार केला आणि त्यात आरोपीचा मृत्यू झाला. परंतु विरोधक कुठलीही माहिती न घेता या घटनेवर प्रतिक्रिया देत आहेत. एन्काउंटर की हत्या असा प्रश्न उपस्थित करून पोलिसांच्या शौर्यावर संशय व्यक्त करणं हे दुर्दैव आहे असंही म्हस्के म्हणाले.
सारखं विरोधी पक्ष वागत आहे. ज्या आरोपीला ताबडतोब फासावर लटकवा, ताबडतोब फाशी द्या अशा घोषणा करत बदलापूरमध्ये यांनी आंदोलन केलं, रेल्वे बंद पाडली दिवसभर, ताबडतोब फाशी दिलीच पाहिजे, आमच्या ताब्यात द्या. त्याच बदलापूरमध्ये बाहेरून 30-30 बसेस घेऊन माणसं गेली. भर सकाळी त्यांच्या हातात लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले बॅनर्स आले, फलक आले आणि आरोपीला ताबडतोब फाशी द्या. त्यावेळी हेच विरोधी पक्ष बेंबीच्या देठापासून ओरडत होते आणि आता त्या आरोपीची त्याच्यावरती जर पोलीस स्वतःच्या संरक्षणाकरता जर गोळी मारत असेल, तो आरोपी, तो क्रूर कर्मा पोलिसांवरती गोळीबार करतोय तर त्याला प्रत्युत्तर होणारच. जे पोलीस रात्रंदिवस समाजाची सेवा करत असतात त्यांना स्वसंरक्षणाचा अधिकार नाही आहे का?
त्यावेळी पोलिसांची बाजू न घेता, खात्री न करता, केवळ राजकारणाकरता पोलिसांच्या भूमिकेवर संशय घेणे आणि त्या आरोपीची बाजू घेणे ही दुटप्पी भूमिका आहे, दुतोंडी सापासारखी भूमिका आहे. माझा विरोधी पक्षाला एकच प्रश्न आहे. मनसुख हिरेन आमचा ठाण्यातील व्यापारी आपल्या 100 करोड रुपयाच्या वसुलीकरता अँटेलिया प्रकरणात त्याला मारला, त्याची हत्या केली. त्याचा हत्या करणारा कोण होता? सचिन वाझे. कोण सचिन वाझे? की ज्या सचिन वाझे सस्पेंड असताना संजय राऊत यांचा पीए म्हणून काही काळ काम करत होता, त्यांच्या पाठीमागे फिरत होता, त्या सचिन वाझेला पुन्हा एकदा पोलीस खात्यात घेतला आणि 100 करोड वसुली करता मनसुख हिरेन याची हत्या केली. त्यावेळी हा विरोधी पक्ष हे सत्ताधारी कोण होतं? कोण होतं सत्तेवर? त्यावेळी ह्याच विधानसभेमध्ये, याच विधान परिषदेमध्ये तोंड भरून सचिन वाझेचं कौतुक करणारे मुख्यमंत्री कोण होते? तेव्हा का मूग गिळून गप्प बसले? का मनसुख हिरेन हा का जीव नव्हता? तो हाडामासाचा कार्यकर्ता नव्हता? हाडामासाचा माणूस नव्हता का? त्याची हत्या झाली तेव्हा आपण आपल्या अधिकाऱ्यांनी केली तेव्हा आपण गप्प बसलात. आणि जो क्रूर कर्मा ज्यांनी छोट्या मुलीवरती अत्याचार केले, चुकीच्या गोष्टी केल्या, तो जर मारला गेला असेल तर आपण पोलिसांची बाजू न घेता त्याची बाजू घेताय. संपूर्ण महाराष्ट्रातील जनता तुमचा निषेध करत आहे. त्याच तेलंगणामध्ये डिसेंबर 2019 मध्ये एका डॉक्टरवरती बलात्कार झाला. चार जणांवरती चा पोलिसांनी एन्काउंटर केला. त्या सामनामध्ये आपण त्या पोलिसांचं कौतुक केलं होतं. तेलंगणाचे पोलीस तुम्हाला आवडले, तेलंगणाच्या पोलिसांचं कौतुक केलं, मग आपल्या महाराष्ट्रातील पोलिसांचं कौतुक करायला आपल्याला लाज वाटते का? या उलट आपण त्यांच्यावर आरोप करताय, त्यांना संशयाच्या जाळ्यात घेताय. कशासाठी करताय हे राजकारण? खुर्ची करता, सत्ते करता? महाराष्ट्रातील जनता तुम्हाला लात मारून हाकलून देणार.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. क्लस्टरच्या माध्यमातून होणार हौसिंग सोसायटीचा विकास. पत्रकार राजेश शेटकर यांनी पाण्यात बुडणाऱ्या चिमुकलीचे वाचवले प्राण. आणि टपाल विभागाच्या वतीनं डाक चौपालाचं आयोजन यशस्वीरित्या पार. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.